जगभरात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पनवेलच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठात देखील जागतिक महिला दिनाचा उत्साह पाहायला मिळाला. महिलांच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. युनायटेड नेशननं एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आठ मार्च या दिवसाला जागतिक महिला दिन म्हणून मान्यता दिली आहे. तेव्हापासून आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिवस संपूर्ण जगभरात साजरा होतो. याच दिनाचं औचित्य साधून महिलांमध्ये त्यांचे अधिकार आणि कायद्याविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने पनवेलच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाच्या विधी विभागातील विद्यार्थ्यांनी महिलांचे हक्क आणि संरक्षण प्रदान करणाऱ्या कायद्याची चित्रांच्या माध्यमातून माहिती देण्यासाठी चित्र प्रदर्शन आयोजित केलं होतं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून महिलांमध्ये त्यांच्या अधिकारांबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न महाविद्यालयातील विधी विभागाच्या विद्यार्थ्यांनी केला. यावेळी विधी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर एस पी मिश्रा, प्राध्यापक डॉक्टर पंकज द्विवेदी, डॉक्टर अवनी मिस्त्री, सहाय्यक प्राध्यापक पियुष माहेश्वरी यांच्यासह विधी विभागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.